कोल्हापूर जिल्ह्यातील येत्या बुधवारी शाळा राहणार बंद. शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या मागण्यांमध्ये 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व 5 सप्टेंबर 2024चा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा. यासह अनेक मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं येत्या बुधवारी दिनांक 25 रोजी शाळा बंद ठेवल्या जाणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त सभेत घेण्यात आला. ही सभा मुख्याध्यापक संघाच्या विद्याभवन सभागृहात संपन्न झाली. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवान साळुंके, शिक्षक नेते दादा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठ अध्यक्ष SD लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेंच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा निर्णय आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय आदेश रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावं. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. जुनी पेन्शन योजना लागू करावी. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी. टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचे टप्पे तात्काळ मिळावेत. या मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ अंतर्गत सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं बुधवारी दिनांक 25 रोजी सर्व शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.